वर्ध्यातील म्हसाळा येथे कपाशीच्या बोगस बियाण्याचा पोलिसांनी पर्दाफाश केलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या मार्गदर्शनात छापा टाकत ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी कृषी अधिकाऱ्याच्या तक्रारीवरून विविध कलमान्वये 15 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 8 आरोपींना अटक करण्यात आली आहे. गुजरात येथून बियाणे आणून पॅकिंग करून विक्री करण्यात येत असल्याचं उघडकीस आलं आहे. पोलिसांनी बोगस बियाण्यासोबत 1 कोटी 55 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मागील एक महिन्यांपासून हा कारखाना सुरू होता. विदर्भातील वर्धा, नागपूर, अमरावती, यवतमाळ यासह इतर जिल्ह्यात वेगवेगळ्या कृषी केंद्रामार्फत बियाण्याची विक्री केली आहे. यापूर्वी यांनी 14 टन बोगस बियाण्याची विक्री केली आहे. वर्धेच्या म्हसाळा परिसरातील एका घरामध्ये कपाशीच्या बोगस बियाण्याचा कारखाना सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून पोलिसांनी छापा टाकला. तिथे मोठ्या प्रमाणात बियाणे, विविध कंपनीचे बनावटी पॅकेट, पॅकिंग मशीन, वजन काटा आदी साहित्य आढळून आले. गुजरात येथून आणलेली बियाणं पॅकिंग करून विदर्भात विकल्या जात असल्यामुळे पुढे आले. एका ट्रकमध्ये असलेले बियाणे सुद्धा मिळाले. पोलीस, महसूल आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी यावर कारवाई केली आहे. पोलिसांनी ट्रक, चारचाकी वाहन, मोटरसायकल, कपाशीचे सुटे बियाणे, बियाणे भरलेले पॅकेट, पेंटिंग, पॅकिंग आणि सीलिंग मशीन, वजन काटा, रिकामे विविध कंपनीचे छापलेले पॅकेट, कापसाचे बोगस बियाणे गुजरातच्या अहमदाबाद जिल्ह्यातील गावातून आणले असल्याची माहिती मिळालेली आहे. कृषी अधिकाऱ्यांच्या तक्रारीवरून वेगवेगळ्या कलमान्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. 8 आरोपींना अटक करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी आणि पोलीस विभागाकडून वेगवेगळे पथक तयार करण्यात आले आहे. या रॅकेटचा पर्दाफाश करणार असल्याचं पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी सांगितलं. या प्रकरणात आणखी आरोपी वाढण्याची शक्यता आहे.
आमच्या म्हसाळा परिसरात काल रात्री साधारणतः 2.5 करोडचा माल, एक डुप्लिकेट बियाणे, म्हणजे बोगस बियाणे इथे ज्यांनी कारखाना चालू केला होता, त्या कारखान्यात त्यांनी बाहेरून एक बी आणायचं आणि इथे मग त्यांना मग कलर मारून आणि काही आपल्या काही ट्रीटमेंट करून विविध पॅकेट, विविध कंपनीचा म्हणजे नामांकित कंपनीच्या पॅकेटमध्ये भरून ते बाहेर ठिकाणी माल विकायचे. काल एक गोपनीय माहिती झाली DB पथकाला पोलीसच्या, सेवाग्राम पोलीस स्टेशन आणि Wardha पोलीस स्टेशन यांना एक गुप्त माहितीद्वारे त्यांना माहिती भेटली आणि इतका मोठा याचा भंडाफोड इथे झाला आहे. म्हणजे एक गावकऱ्यांना सुद्धा याची कल्पना नव्हती, पण एक शंका होती की इथे काहीतरी वेगळं काम चालू आहे. आता त्या माध्यमातून पोलिसांनी योग्य कारवाई केली, त्यांचे अभिनंदन करतो आणि अनेक शेतकऱ्यांचे या माध्यमातून त्यांचं आर्थिक होणारं नुकसान त्यांनी थांबवलं, याबद्दल त्यांचे आम्ही गावकऱ्यातर्फे, म्हसाळा ग्रामपंचायततर्फे त्यांचे धन्यवाद देतो.
जयस्वाल नावाच्या व्यक्तीने म्हसाळा येथे एक साधारण एक प्लाट घेऊन त्याच्यावर थोडंसं बांधकाम करून असे 2 रूम काढून आणि हे बाहेरून असं बियाणं वगैरे घेऊन गुजरात वगैरे साईडचं सारखी बोगस घेऊन इथं पॅकिंग करायचे. त्या सध्या गावकऱ्यांनी थोडं लक्ष दिलं का ह्या नेहमी नेहमी वारंवार एवढ्या गाड्या येतात बा, का आहे का नाही, तर शंका म्हणून LCBला सेवाग्रामला अशी गुप्त माहिती मिळाली का इथं काहीतरी हे होत आहे. त्याच्यामुळे ह्या सगळा भंडाफोड झाला आहे आणि शेतकऱ्याचं जे हानी होणारं ते रोखलं आहे. त्याच्यामुळे हे आम्ही अभिनंदन करतो गावाच्या वतीने आणि त्या कर्मचाऱ्याचे.
स्थानिक गुन्हे शाखेसह सेवाग्राम पोलीस या प्रकरणाचा तपास करीत आहे. पोलिसांच्या या कारवाईने खरीप हंगामात शेतकऱ्यांची मोठी फसवणूक टळण्यास मदत झालेली आहे.
6/2023 को एक बातमीदार के मार्फत से हमको एक इन्फॉर्मेशन मिली कि मसाड़ा गांव में, जो कि सेवाग्राम पुलिस स्टेशन के अंतर्गत आता है, एक बोगस बियाना बनाने का एक कारखाना चालू है. तो इस पे सेवाग्राम पुलिस स्टेशन के टीम और LCB local crime branch की टीम ने मिल के उस पर रेड की. रेड करने के बाद देखा तो वहाँ पर बहुत ही धक्कादायक चीज़ें सामने आई, जिसमें कि एक पूरा का पूरा कारखाना जिसमें वर्कर लगे हुए थे वो वहाँ पे चल रहा था. उस कारखाने में एक ये कारखाना जवळपास एक महीने से चालू था. डिफरेंट डिफरेंट नामी गिरामी जो बीज बनाने की कंपनी है, बीटी कॉटन बनाने की जो कंपनी है, उनका बोगस सीड बनाया जा रहा था. डिटेल में जब इन्फॉर्मेशन ली तो आरोपी ने बताया, आरोपी का नाम राजू जायसवाल है, उसने बताया कि मैं ये जो बीज है वो मैं गुजरात से लेके आता था एक जगह से, और यहाँ पर अब तक 28 टन माल, 28 से 29 टन माल मैं लेके आ चुका हूँ और करीब करीब 15 टन माल, 14 से 15 टन माल मैं बेच चुका हूँ. इसने ये जो माल है डिफरेंट डिफरेंट जगह पे बेचा है. Wardha, यवतमाल, नागपुर, Amravati, आसपास भंडारा, जितने भी ज़िले हैं Vidarbha के आसपास के सभी ज़िलों में इसने ये माल बेचा है. कृषि अधिकारी की तकरार पे environmental protection act, seed act, trademark act, IPC 420, 468, 471 के हिसाब से 15 लोगों पे इसमें नामजद FIR की गई है. इसके अलावा भी लोग इसमें शामिल होंगे तो वो भी पता लगेगा. 8 लोगों को अब तक अटक किया गया है और करीब 1 करोड़ 55 लाख का माल यहाँ पे जब्त किया गया है. आगे LCB और सेवाग्राम पुलिस स्टेशन के मार्फत ये तपास चालू है.
अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.